येवल्यात naylon मांजा हा घातक ठरतोय. येवल्यात दुचाकीवरून जाताना मांजात अडकून अनेक जण गंभीर जखमी झाले. नागरिकांमध्ये naylon मांजाची भीती आहे, तर बचावासाठी दुचाकीला तारेची रिंग देखील लावण्यात आली आहे. naylon मांजा वापरू नका, डॉक्टरांनी या संदर्भातले आवाहन देखील केलं, तरी सुद्धा भरपूर ठिकाणी या संदर्भात naylon मांजा वापरण्यात येतो आणि त्याचे दुष्परिणाम देखील आपण पाहतो.
तर कुणाचा गाल कापले गेलेला आहे, तर मोकाट जनावरांनाही या गोष्टीचा सामना करावा लागतोय. तर त्यासाठी आम्ही आज गाडीला ही तार बांधून घेतलेली आहे, जेणेकरून जी होणारी इजा असेल ती आम्हाला होणार नाही. आणि सांगायचं एक म्हणणं असं की माझं लोकांना जे जनतेला माझं सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, तर तुम्ही जो पतंग उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करताय तर तुम्ही कृपया naylon दोऱ्याचा वापर पूर्णपणे टाळा.
या गोष्टीवरनं एकच गोष्ट सांगावीशी वाटते की naylon मांजाचा वापर करू नये आणि कोणाच्या जीविताला धोका होईल असं काहीही करू नये. सगळ्यांनी काळजी घेतली तर आपली संक्रांत उत्कृष्ट जाईल आणि कोणालाही त्रास होणार नाही. दरवर्षी मांजामुळे गळा कापलेले, कान कापलेले, डोक्याला इजा झालेले भरपूर पेशंट्स येतात. आत्तापासूनच आपण जर काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणालाही त्रास होणार नाही.